नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्गमाझा. मित्रांनो, आज रविवार आणि रविवार म्हटलं तर मी आरेच्या जंगलात असतो श्रमदान करण्यासाठी. बरेच दिवस सुट्टीनंतर आज मी आरेच्या जंगलात आलो आहे, कारण की खूप सारं काम होतं. माझ्या कंपनीत पण खूप काम चालू होतं, कारण की दिवाळी म्हटलं तर गोल्डचं काम खूप जोरात चालतं. त्याच्यानंतर मग दिवाळीचे कंदील होते, त्याच्यामध्ये बिझी होतो आणि रविवारची सुट्टी मिळत नसल्यामुळे मला ते यायला मिळत नव्हतं जंगलामध्ये. तर आता फायनली आता यायला लागलो आहे आणि ही जी इथे दिसतात आपण इथे झाडं लावलेली, ही सगळी झाडं मस्त ह्याला पालव्या वगैरे फुटलेल्या आहेत. तर आपण आता मी फक्त आज रेखी करून जातो आहे, काय करायचं आहे पुढे. आपण ह्याला आपण काट्या लावणार आहोत, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण 2-2 लिटरच्या पाण्याच्या बॉटल लावणार आहोत, जेणेकरून जरी आपण 5-6 दिवस जरी नाही आलो तरी त्या पाण्याच्या पाणी जे आहे ते झाडाला मिळत राहील थेंब थेंब करून. कारण मी काही प्रयोग करून बघितले आणि ते किती दिवस, जवळजवळ 5-6 एक आठवडा तरी ते पाणी एकदम आरामात ते झाडाला हळूहळू मिळत आहे. तर त्याच्यामुळे मग मध्ये जरी नाही आलो तरी कसलं टेन्शन नाही, झाडाला हे पाणी हळूहळू मिळत राहील. तर पुढे खूप साऱ्या गोष्टी आता करणार आहे, खूप साऱ्या गोष्टी आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा, काही गोष्टी करण्यासाठी पैसे लागत असतात, आम्ही आमच्या सॅलरीतून करत असतो, त्याच्यामुळे आम्हाला थोडं थांबावं लागतं सॅलरी येईपर्यंत. मग त्याच्यातून काही पैसे आल्यानंतर बाजूला केल्यावर मग त्याच्यातून आम्ही काहीतरी करत असतो. वातावरणातले हे झालेले बदल, कोणाला फरक पडतोय नाही पडतोय माहिती नाही. प्रत्येकजण घरामध्ये चर्चा करतोय की अरे काय पाऊस पडतोय, जाण्याच्या टायमाला पाऊस येतोय, काय चिपचिप करतोय, काय वैताग दिला आहे पावसाने. अरे पण पाऊस का पडतोय? तुमच्याच चुकांमुळे पाऊस पडतोय ना. आज डोंगर फोडली जातात आहेत, झाडं कापली जातात आहे, जंगल नष्ट केले जात आहे, त्याचे परिणाम आहे ते. आणि आपण सण उत्सवाच्या नावाने आपण जे काय समुद्रामध्ये, नद्यांमध्ये, तलावांमध्ये जे काय आपण करतो आहोत, प्रदूषण करतो आहोत. आपण म्हणतो की ही सृष्टी परमेश्वराने निर्माण केली आहे. मग जर ही सृष्टी परमेश्वराने निर्माण केली आहे तर परमेश्वर स्वतः निर्माण केलेल्या गोष्टीला नष्ट करेल का? नष्ट कोण करतोय? परमेश्वराने ज्या माणसाला जन्म दिलाय तोच त्याच्यावरती उलटा पलटलाय, म्हणजे त्याचे उपकार विसरलाय. म्हणजे स्वतःचं घर स्वच्छ ठेवतोय आणि घरातला जो जे काय घरातलं जे निर्माल्य आहे तो तो सरळपणे समुद्रात आणून टाकतोय, नद्यांमध्ये टाकतोय, तलावांमध्ये टाकतोय. कचरा तर तो बघायलाच नको, कचरा कुठे टाकायचा हे पण कोणाला माहिती नाही आहे. इतका नालायकपणा चालू आहे. जिथे रस्त्याने जाताना जिथे कोपरा भेटला तर कचरा टाकून जातात आहेत. अरे बाबा, ह्याचेच परिणाम आज पुरामध्ये होतात आहेत, पूरस्थिती निर्माण होते आहे, सगळीकडे चॉकअप होत आहे तुमच्या कचऱ्यामुळे. आज आपण जातोय रस्त्याने, आपल्याला एवढे नाले चॉकअप दिसतात, पण आपण काय करतोय, डोळे झाक. अरे पण तो तुमचाच कचरा आहे, तुमच्यामुळेच हे सगळं होतंय ना. आज वातावरणातले जे काय बदल झालेले आहेत, जे काय होत आहे ते सगळं तुमच्यामुळे होत आहे. तुम्ही बघून न बघितल्यासारखं करताना त्याच्यामुळेच होत आहे आणि ह्याचेच गंभीर परिणाम आज भोगावे लागतात आहेत.
वेळ गेलेली नाही आहे. या निसर्गासाठी, या पर्यावरणासाठी एकजूट होऊन प्रत्येकाने काम केलं पाहिजे. आज मला तुम्हाला असं वाटत असेल की मला ह्या निसर्गाबद्दल, ह्या जंगलाबद्दल, ह्या प्राणीपक्षांबद्दल खूप काय माहिती आहे. मला काही माहिती नाही आहे, पण मला काहीतरी कळत आहे, मला काहीतरी वेदना कळतात आहेत, म्हणूनच मी या जंगलात येतो. सुट्टी असताना सुट्टीच्या दिवशी येतो, कामावरून सुटल्यावरती संध्याकाळी येतो. का गरज आहे मला? काहीतरी कळत आहे ना, या निसर्गाच्या वेदना कळतात आहे, पुढचं भविष्याच्या वेदना कळतात आहेत, म्हणून आज इकडे येतो आहे ना. नाहीतर एवढं काम सोडून, हे सगळ्या गोष्टी सोडून मी पण कुठेतरी फिरायला गेलो असतो, मी पण बऱ्याचशा गोष्टी केल्या असत्या, पण काहीतरी पुढचा धोका कळतोय ना. मला डोळ्यांनी दिसतंय आणि मी डोळे झाकून डोळे बंद करतोय आणि गपचूप निमूटपणे पुढे निघून जातोय, तर माझ्यासारखा मूर्ख कोण नसेल. तर आपल्याला कुठेतरी सगळ्यांना एकजूट होऊन निस्वार्थ भावनेने या निसर्गाला वाढवण्यासाठी, निसर्गाला जगवण्यासाठी आणि जे काय पर्यावरणामध्ये, जे काय निसर्गामध्ये जे बदल होतात आहेत ते बदल आपणच थांबवू शकतो. त्याच्यामुळे प्रत्येकाने एकजूट व्हा आणि कामाला लागा. आपण घरात बसून चर्चा करून काही होणार नाही आहे. आज आपण वायफळ काय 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 खातो आहे, वायफळ इकडे तिकडे फिरतो आहे, ही फक्त मनोरंजनाची गोष्ट आहे, पण तुम्हाला माहिती नाही आहे, हळूहळू तुमचं जीवन संपत चाललं आहे. तर कुठेतरी जागृत व्हा. सारखं सारखं सांगावं लागतं, हेच वाईट वाटतंय. दुसरा करतोय त्याला फक्त तुम्ही नावं ठेवत असता, ह्याला काही कामधंदे नाहीत. आम्हाला कामधंदे खूप आहेत, तुमच्यापेक्षा जास्त आम्ही स्ट्रगल करतो आणि ते स्ट्रगल करून आम्ही ही सगळी कामं करत असतो. तुमच्याकडे तर वेळच वेळ आहे, तुम्ही तो वेळ कशात घालवले ते फक्त तुम्ही बघा. आता हे बोलणं तुम्हाला कळणार नाही आहे. जेव्हा तुमच्या घरामध्ये नैसर्गिक आपत्ती येईल ना, तेव्हा तुम्हाला कळेल की आपण या निसर्गाला डिवचल्यावरती काय काय भोगावं लागतं आपल्याला. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय.